नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे लालबागच्या मसाला मार्केटमध्ये. ही आहे चिवडा गल्ली आणि समोरच आहे नारायण उद्योग सोसायटी. इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर सर्व मसाल्याची दुकानं लागतात, त्यातल्या आपल्याला shindraj masale या शॉपमध्ये जायचं आहे. तर चला आता आपण त्या शॉपमध्ये जाऊया. हे आहे shindraj masale शॉप आणि ते बाहेर तुम्ही गर्दी बघू शकता. आता आपण आहे ना दादांना भेटायला जाऊया. नमस्कार दादा.
नमस्कार ताई, कशा आहात?
एकदम मस्त, तुम्ही कसे आहात? आज मी परत मसाला बनवायला आलेली आहे.
आज अचानक
हो, गेल्या माझ्या मम्मीसाठी मी मसाला बनवलेला, यावेळी माझ्यासाठी मसाला बनवायचा आहे. पुण्याचा मसाला बनवायचा आहे मला.
पुण्याचा?
हो,
पुण्याचा कोणाचा आता?
पुणेरी मसाला. मी तर तुम्हाला सांगते कशा प्रकारे बनवायचा आहे तो.
चालेल चालेल, बरोबर आहे. एक 5 मिनिटं देता आपण काहीतरी
हो हो ठीक आहे. तर बघा गर्दी पण तुम्ही बघू शकता. इथे दादा लिस्ट बनवतायत. कोणता मसाला
तुम्ही जो बनवलात ना, तुमचा व्हिडिओ बघून आली आहे.
अरे बापरे, माझे सबस्क्रायबरच इथे आलेले आहेत.
हे तुमचे व्हिडिओ बघून आलेले आहेत.
अच्छा, तर हो,
तुम्ही आता यांना सांगितलं, म्हटलं ह्याच द्या.
मसाला बनवण्यासाठी काय काय घेणार आहे आणि कसा बनवणार आहे ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. मी आलेली आहे लालबाग मसाला मार्केटमधील shindraj masale या शॉपमध्ये. इथे येण्यासाठी तुम्हाला चिंचपोकळी रेल्वे स्टेशनला उतरायचं आहे. वरती चढल्यानंतर लालबागचा राजा आणि चिंतामणी राजा बसतो, तिथून तुम्हाला सरळ यायचं आहे. तिथे आल्यानंतर तुम्हाला मोठा ब्रिज आणि सिग्नल लागेल, तो क्रॉस केल्यानंतर तिथे कोणालाही विचारा की चिवडा गल्ली कुठे आहे. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला सर्व मसाल्याची दुकानं दिसतील आणि तिथेच आहे आपलं हे shindraj masale. आणि तिथे मी आज मसाला बनवणार आहे. पण इथे दादांकडे ना भरपूर गर्दी आहे, त्यामुळे मी इथे थांबलेली आहे. तुम्हाला मी मसाला बनवताना कसा बनवणार आहे हे सर्व दाखवणार आहे. मी गर्दी पण बघू शकता, बघा पूर्ण पॅक आहे आणि मी ना वेट करते की दादा कधी फ्री होत आहेत. गेल्या वेळी दादा मी मालवणी मसाला बनवून घेऊन चवीला तर खूप छान होता, पण यावेळी मला पुणेरी पद्धतीचा मसाला पाहिजे आहे.
बरोबर.
हां, मला काही काही डिश बनवायचं तर त्यासाठी मला पुणेरी पद्धतीचा मसाला पाहिजे.
ओके, पुणेरी पाहिजे. ओके ओके ओके, म्हणजे आपला मालवणी छान झाला, आवडला.
हो हो हो,
आता पुणेरी काही नवीन डिश बनवत आहे. अच्छा ओके, किती किलोचा बनवायचा आपल्याला पुणेरी?
2 किलो.
2 किलो मिरच्यांचा बनवायला. बघूया ना. आता तुम्ही मालवणी आपला छान झालेला, आता नवीन मिरच्यांची प्रमाणं चालू झालेत, नवीन मिरच्या पण आलेल्या आहेत आपल्याकडे, त्या पण बघा.
हो, अच्छा.
मग आपल्याला तुम्हाला काय लागतं ते कळून जाईल. याला बोलतात आपल्याला सर्वात पहिल्यांदा निपाणी शंकेश्वरी. शंकेश्वरीमध्ये 3 पद्धती आहे. ही निपाणी आहे, ही गडहिंग्लजची आहे आणि ही कर्नाटकची. याला पण शंकेश्वरीमध्येच बोललं जातं. हा रेशमपट्टा आहे, रेशमपट्टा मिरची बोललं. ही आपल्याकडे 1 2 3 आणि ही आपल्याकडे कर्नाटकची बेडगी आहे. आणि हा आंध्रचा खमाम तेज आहे, जे तिखटाचं काम करतं, तिखट कलर आणि चवीला एक नंबर येतं हे. ही आहे कर्नाटकची काश्मीरी मिरची, याला कलर आणि चवीसाठी जे आपण वापरतो.
अच्छा,
सर्व मिरच्या आपण देठ काढून सुकवून ठेवतो. याच्यामध्ये भरण्या अगोदर सुकायला लावतो, नंतर देठ काढतो, मग आपण गोणीमध्ये भरून ठेवतो. ओके, तर आपला पुणेरी मसाला बनवूया.
पुणेरी मसाला.
ताई थोडी गर्दी आहे इथे, हां, तर आपण तिथे बसूया.
हो
बसून तुम्हाला आवाजात शांत पद्धतीने आपल्याला बनवता येईल.
हो, ठीक आहे चला.
या, धने येणार त्यामध्ये, धन्याशिवाय मसाला नाही होणार.
धणे येणार त्याच्यामध्ये. हां, धणे आणि आपले गरम मसाले आणि तिखट मीडियम बनवा.
धने थोडा येणार, हा येणार येणार, प्रॉब्लेम नाही. चालेल चालेल. थोडा तरी तिखट, थोडा तिखट की गोडूच लागेल?
हां, थोडंसं तिखटच
थोडासा तिखट लागेल.
म्हणजे आपल्या मसाल्यामध्ये गरम मसाले थोडे कमी येतील, मालवणीमध्ये कसं जरा जास्त येतात ना.
मालवणी मसाले जास्त येतात, पण तुम्हाला प्रमाण असं देतो की तुम्हाला जेवण खमंग झालं पाहिजे.
हां हां
हां, आता मालवणी मसाला बडीशेप बेस असतो, बडीशेप, खसखस, जाविंद्री, जायफळ.
हां.
आणि आपला जो पुणे किंवा सातारा पश्चिम मराठाचा मसाला हा जिरा बेस येतो, त्याच्यामध्ये जिरं जरा जास्त येतं. धना, जिरा, लवंग, दालचिनी, काळी मिरी हा बेस असतो त्यामध्ये, मग तो सुगंध चांगला येतो त्याच्यामध्ये.
कारण का कसं मालवणी पद्धती, मालवणीचं जेवण बनवते आपण ओलं खोबरं वापरतो, त्यामुळे त्याच्यामध्ये गरम मसाला मिक्स झाल्यानंतर ते एक वेगळी चव आहे.
ओलं खोबरं ऑर्डर, ओलं वाटप ते त्याचं पण शेंगदाण्याचं कूट येणार.
आणि आपल्या पुण्याच्या पद्धतीमध्ये की शेंगदाण्याचं कूट येतं, मग त्यामुळे ते कसं त्याप्रमाणे लागलं पाहिजे तसं तुम्ही.
Yes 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 yes, त्याप्रमाणे म्हणून त्याच्यामध्ये थोडी तिखटवाली मिरची जास्त असते, जिरा असतं, जिरा, लवंग, दालचिनी हा त्याच्यामध्ये मेन बेस असतो.
हां,
जसं म्हणून लवंगी 100 ग्रॅम थोडी आपल्याला जास्त दिलेली आहे. हां,
या तुम्ही मला मसाला तर सांगता, त्याच्याबरोबर मला किती पैसे होतील ते पण सांगा, कारण मी लास्ट टाइम व्हिडिओ बनवलेला आपल्याला मालवणी मसाला पाहिजे होता, तेव्हा बऱ्याच जणांच्या कमेंट्स आलेल्या की तू एवढा मोठा छान व्हिडिओ बनवला पण पैसे किती झाले ते मला सांगितलंच नाहीये.
मालवणीचा, हा हा, अच्छा, हा ते सांगितले नाही, पण आपण बिल दाखवलेलं, पण ते लक्षात नाही आलं.
हां हां, पण ते एवढं कोण बिल बघत नाही, कसं आपण बोलल्यामुळे लोकांना कळतं की बाबा किती पैसे झाले ते असं, तर त्यामुळे मला यावेळी सांगा.
हा हा हा, बोलल्यानंतर हे होतं, बरोबर आहे. कसं आहे आता प्रत्येक माणूस वेगळा. आता बरेच जण तुमच्या विचारून येतात की अंतराताईंचा बनवला तसाच आमचा पण द्या बनवून, परंतु कसं होतं त्यांना कोणाला तिखट जास्त हवं असतं, कोणाला गरम मसाला स्ट्रॉंग हवा असतो, कोणाला गरम मसाला कमी हवा असतो.
हो हो
मग त्या पद्धतीने प्रत्येकाचं बिल चेंज होतं. सर आपला मागच्या वेळेस माझ्यामध्ये 3 किलोचा मालवणी बनवलेला 4600पर्यंत की 4700पर्यंत झालेला.
हो हो,
ॲव्हरेजली 3 किलो मालवणीचा 4600 4700मध्ये भाजून कुठून सगळा तयार होऊन जातो, 5-5.5 किलो तयार होतो. आता आपला हा पुणेरी आहे, हा आपला 2 किलो मिरचीमध्ये 3.5 3,700 तयार होईल. सरासरी ह्याला 3200 3300मध्ये भाजून कुठून सगळा आपला रेडी होऊन जाणार, सगळं रेडी पूर्ण तयार होणार, 3200 3300मध्ये पूर्ण तयार होईल.
पूर्ण तयार हो,
परंतु प्रत्येक कस्टमरला एक जरी वस्तू कमी जास्त झाली तर मग त्याचे रेट पण कमी जास्त होतात.
कमी जास्त येईल तसा रेट चेंज.
त्यामुळे तुमच्या कस्टमरांना पण ते सांगा, म्हणजे तुमच्या फॉलोअर्सना सांगा की प्रत्येकाचं बिल वेगळं होऊ शकतं. हा, जर तुमच्यासारखा सेम बनवला तर तेवढंच बिल होणार, पैसे जास्त नाही होणार.
मला पुणेरी मसाला बनवायचा होता आणि मी दादांना पैसेसुद्धा विचारलेत, त्यांनी मला सांगितलं 3.5 किलोचा मसाला होईल आणि 3300 ते 3200 पर्यंत आपला मसाला म्हणजे पैसे होतील.
आणि हो, तुम्हाला जर ऑनलाईन, आता माझ्या मावशीला मालवणी पद्धतीचा पाहिजे तर ते बोलले की होम डिलिव्हरी करू शकतात. तर तुम्हाला जर 1 किलो किंवा 2 किलो मसाला जर होम डिलिव्हरी पाहिजे असेल, म्हणजे अगदी घरपोच पाहिजे असेल ना, तो सुद्धा तुम्हाला दादा इथे पाठवून देतील. आणि समजा तुम्हाला जर प्रमाण माहिती नसेल, फोनवरनं त्यांना विचारा, ते व्यवस्थित तुम्हाला प्रमाण काढून देतील आणि तुम्हाला ते घरपोच पोहोचवतील. स्क्रीनवरती त्यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा, तुम्हाला व्यवस्थित गाईड करतील.
ताई, आपले बिल बनवून झालेलं आहे.
हो,
आता मी आपला मिरची आणि गरम मसाला काढून घेतो.
ओके, ठीक आहे, चला.
दादांनी पहिले माझ्या मसाल्यासाठी लागणारी पहिली लिस्ट काढून दिलेली आहे. नंतर इथे सर्व खडे मसाले घेतलेले आहेत आणि ते सर्व खडे मसाले एका पिशवीत भरून ठेवलेत. आणि आता माझ्या मसाल्यासाठी लागणाऱ्या मिरच्या घेतल्या आहेत. तर माझ्या मसाल्यासाठी पहिली लवंगी मिरची, बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची अशा 3 मिरच्या एका टपामध्ये काढलेल्या आहेत. आणि मगाशी गरम मसाला काढलेला तोही एका साईडला ठेवलेला आहे. एवढं सर्व साहित्य माझ्या मसाल्यासाठी लागणार आहे. नंतर एका कढईमध्ये हिंग, सुंठ आणि हळकुंड टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून आहे ना व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित भाजल्यानंतर बघा, हे व्यवस्थित परतून घेत आहेत मस्तपैकी. आणि हे सगळं व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे खडे मसाले टाकलेले आहेत. व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि कुठेही खाली लागणार नाही किंवा जळणार नाही याची पण पूर्णपणे काळजी घेत आहेत. जोपर्यंत त्याचा एक सुगंध येत नाही तोपर्यंत हे सर्व खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, हे दादा कंटिन्यू ते हलवत आहेत आणि व्यवस्थित भाजून घेत आहेत. आणि आता बघा, हे मस्तपैकी व्यवस्थित भाजून झालेले आहेत आणि त्यांचा कलर पण चेंज झालेला आहे. त्यानंतर दादाने त्याच्यामध्ये 3 प्रकारच्या ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या टाकलेल्या आहेत. नंतर माझ्या मसाल्यासाठी ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या पण या गरम मसाल्यामध्ये टाकून व्यवस्थित भाजून घेत आहेत. आणि बघा, कुठेही मिरच्या जळणार नाही आणि गरम मसाले पण खाली लागणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतली जाते. आणि मोठ्या फ्लेमवरती आहेत ना व्यवस्थित ते भाजले जात आहेत. कंटिन्यू हलवत आहे आणि व्यवस्थित भाजून झाल्यानंतर एका टपामध्ये ते काढून घेत आहेत. तर अशा प्रकारे हा सर्व गरम मसाला भाजून घेतात. आणि बाहेर पण तुम्ही बघा गर्दी बघू शकता केवढी आहे. मसाला बनवण्यासाठी जी लोकं येतात त्यांना दादा व्यवस्थित समजावून सांगतात की कोणत्या मसाल्यासाठी कोणतं प्रमाण पाहिजे, तुम्हाला मीडियम कसा पाहिजे, हे एकदम व्यवस्थित त्यांच्याशी डिस्कस करतात आणि नंतरच त्यांना पूर्ण मसाल्याची लिस्ट दिली जाते.
जशी जशी दुपार झाली तशी तशी गर्दी वाढत चाललेली आहे. तुम्ही बघू शकता दुकानामध्ये केवढी गर्दी आहे. आणि इथे आहेत ना नंबर सुद्धा लागलेले आहेत. ह्या सर्व मिरच्या आणि गरम मसाले भाजून इथे हे नंबराप्रमाणे ठेवलेले आहेत आणि जसा नंबर येईल त्याप्रमाणे हे कुटायला जातील.
इथे मी सुद्धा नंबर लावलेला आहे आणि माझा नंबर आहे 5वा. या प्रत्येक टपामध्ये आहेत ना आपल्या नावाची चिठ्ठी. आता माझा थोड्याच वेळात नंबर येईल, तोपर्यंत मी तुम्हाला डंक दाखवते. इथे 4 डंक आहे आणि प्रत्येक डंकाला 6 खांब आहेत.
त्यामुळे इथे ना मसाला पटापट कुटला जातो. तर आता इथे हे दादा आहेत ना हळद कुटतायत आणि बघा कुटल्यानंतर आहेत ना व्यवस्थित चाळूनसुद्धा देत आहेत. म्हणजे तुम्हाला जर धने पावडर, हळद पावडर बनवायची असेल तर तुम्ही इथे बनवून घेऊन जाऊ शकता. इथे 4 डंक असल्यामुळे इथे आपला नंबर पण पटापट येतो आणि मसाला पण लवकर कुटला जातो. तर बघा चारी ठिकाणी आहे ना मसाला, हळद, धने पावडर कुटला जातोय आणि मसाला कुटल्यानंतर मसालासुद्धा आपल्याला व्यवस्थित चाळून देत आहेत आणि नंतर तो आपल्याला पॅक करून देतात.
ताई, तुमचं नाव काय आहे?
स्मिता मयेकर, ग्रँट रोडवरून आले.
तुम्ही कुठून आलाय मसाला बनवण्यासाठी? ग्रँट रोडवरून आलेले आहेत.
हो.
कोणता मसाला बनवायला आलात तुम्ही?
जो तू आईसाठी बनवलास ना तोच मसाला मी घेणार आहे आता.
अच्छा, मालवणी मसाला बनवायला आलेत.
मालवणी मसाला.
म्हणजे आपला व्हिडिओ बघून या ताई ग्रँट रोडवरून आलेले आहात.
पण मला इकडे माहीतच नव्हतं ही गल्ली.
अच्छा,
हां, मेन रोडचं सगळं मला माहिती होतं आणि ते कसे माझे गाववाले, हो, नात्यामध्ये येते, मग तिकडेच बनवायची.
ओके,
मग आत्ता मी इथे आले. आता त्यांच्याकडून म्हणजे बोलण्यात त्यांना आपल्याला वेळ पण चांगला देतात ते, सगळी माहिती पण चांगली देतात.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे आता दरवर्षी मी इथेच येणार.
<laughs>
आता माझ्या आईला पण सांगणार, बहिणींना पण सांगणार असं.
बघा, म्हणजे आपल्या व्हिडिओमुळे काकींना चिवडा गल्ली समजली आणि चिवडा गल्लीमुळे shindraj masale हे शॉप समजलं.
हां.
आता काकींनी सांगितलं दरवर्षी तर मी इकडेच येणार आणि माझी आई आणि बहीण आम्ही सगळेजण इथेच मसाला बनवायला येणार.
हम्म. इथेच बनवणार.
किती किलोचा मसाला बनवणार आहे?
मी आता सध्या 2 किलोचाच बनवते.
अच्छा, 2 किलोचा मसाला बनवणार आहे.
हां हां हां
तुम्हाला रेट तर सांगितलं असेल, रेट कसा रिझनेबल वाटला का तुम्हाला?
हां, रिजनेबल आहे. हां हां हां.
रिझनेबल आहे ना?
मी त्यांना सगळं विचारूनच हे करत गेली.
तर ओके,
पहिल्यांदा मी 2 किलोचा किती होईल मसाला, हां, त्याच्यानंतर मग त्याची प्राईस विचारली.
बरोबर आहे,
मसाले मटेरियलचे किमतीने मी विचारल्या.
बरोबर आहे.
एवढ्याच 2 गोष्टी विचारल्या आणि मला ते ठीक वाटलं असं.
अच्छा, दादानी तुम्हाला एकदम परफेक्ट मसाल्याचं प्रमाण काढून दिलेलं आहे.
हो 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 हो. नाही म्हणजे मी काय सांगितलं, त्यांना जो बनवून दिला तसाच मला पाहिजे पाहिजे, इतर काही विचारलं नाही मी.
तसाच मला पाहिजे मला. <laughs> नक्की नक्की.
हां, फक्त किती होईल, 2 किलोचा किती होईल असा असं.
ओके,
कारण जास्त बनवून पण फायदा नाही, आपल्याला जेवढा वर्षाला लागेल तेवढाच आपण हे करू शकतो.
बरोबर आहे.
ते काय कुरिअरनी पाठवतात ते.
हो हो, ऑनलाईन पाठव,
हां, कुरिअरनी पाठवतात. तर ते म्हणाले जास्त असेल ना तर आम्ही 1 किलोच्या वर मसाला वगैरे असेल ना, आता पुढच्या वर्षी आम्ही तसंच करणार, आम्ही नाही येणार, आम्ही नाही येणार.
ऑनलाईन घेणार. बघा, म्हणजे यावर्षी ते पहिल्यांदाच आलेले आहेत आपला व्हिडिओ बघून मसाला बनवण्यासाठी आणि त्यांना प्रमाण वगैरे व्यवस्थित काढून दिलेले आहे दादांनी. आता पुढच्या वर्षी ते ऑनलाईनच मागवणार आहेत, म्हणजे डायरेक्ट घरपोच डिलिव्हरी तुम्हाला मिळणार आहे.
घरपोच घरपोच, फक्त 4 दिवस आधीच कळवायचं त्यांना असं.
खूप मस्त. हो हो, thank you.
हां हां.
आपल्या एका ताईंनी सांगितलेलं की त्या ग्रँट रोडवरून इथे मसाला बनवण्यासाठी आलेले आहेत आणि इथे बरीच लोक आहेत ना अजून मसाला बनवण्यासाठी आलेले आहेत. ते पण कुठून आलेले आहेत आणि कोणता मसाला बनवण्यासाठी आलेले आहेत ते पण विचारूयात. दादा इथे बिल बनवत आहेत, तर इथे बघा बरीच जण बसलेले आहेत, तर आपण त्यांना आता विचारूया.
नमस्कार ताई, कुठून आलात मसाला बनवण्यासाठी?
नमस्कार. आम्ही विरार नारंगीवरून आलेलो आहोत.
अच्छा, कोणता मसाला बनवणार आहे?
आम्ही आगरी मसाला बनवणार. आम्ही आगरी आहोत आणि आम्ही आगरी मसाला बनवतो.
ओके, पहिल्यांदा आलात की कसं काय?
नाही, आम्ही 3-4 वेळा इथे येऊन गेलो.
ओके, म्हणजे 3-4 वेळा तुम्ही इथे मसाला बनवण्यासाठी. मसाला कसा होता?
खूप छान, म्हणजे अगदी चविष्ट असा मसाला आहे आणि आम्हाला खूप आवडला इथे बनवला.
हां,
आणि हो, त्यामुळे आम्ही दरवर्षी आता इथेच येतो.
त्यामुळे तुम्ही दरवर्षी इथेच येत आहे. आणि प्रमाण काय आपले दादा काढून देतात?
हो, दादाच सगळे आम्हाला प्रमाण देतात आणि तो आम्हाला खूप त्यांचं प्रमाण आवडलं आणि त्या भाज्याही अतिशय आम्हाला चविष्ट अशा वाटल्या त्या.
अच्छा, ओके. तर तुम्ही ते बघू शकता, दादा इथे स्वतः प्रमाण काढून देत आहेत. बघा, प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक कस्टमरच्या बाजूला बसलेत आणि त्यांना असं प्रमाण काढून देतात. ताईंना आगरी मसाला पाहिजे तर ते मसाला बनवण्यासाठी आलेले आहेत. तर thank you.
हो, thank.
तुम्ही पण वेगळा मसाला यांच्यावर यांच्यावर.
यांच्यावरच
अच्छा, हे सगळे तिघं जण म्हणजे पूर्ण फॅमिलीच आली आहे मसाला बनवण्यासाठी, आगरी मसाला बनवायला आलेले आहेत.
मावशी, मामी, मावशी आहे आणि मामी आहे.
अच्छा अच्छा, मामी पण आले तुम्हाला.
चार घरांची मसाला आणले.
ते पूर्ण फॅमिलीच आलेली आहे मसाला बनवण्यासाठी. त्यांना किती किलोचा मसाला बनवायचा तुम्हाला?
आम्ही टोटल 11 किलो मसाला बनवलेला आहे.
अच्छा, टोटल 11 किलो मसाला बनवण्यासाठी इकडे दादांकडे आलेले आहेत आणि दादा इथे बघा बिल काढून देत आहेत. आणि हे फर्स्ट टाइम नाही आहे, तर 2-3 वर्ष झाले ती लोकं सलग इथे येत आहेत. मसाला खूप आवडला आहे त्यांना, त्यामुळे ती लोकं इथे येत आहेत. आणि बघू शकता 11 किलो मसाला बनवण्यासाठी ते इथे आलेले आहेत. नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार. उज्ज्वला रवींद्र जाधव.
अच्छा, तुम्ही मसाला बनवण्यासाठी कुठून आलात?
मी विरारवरून आली आहे.
विरारवरून आलेत.
हो.
किती किलोचा मसाला बनवणार आहे
आता 7.5 किलोचा मसाला आहे.
आणि कोणता मसाला आहे तुमचा?
आगरी कोली मसाला.
आगरी कोळी मसाला.
हो.
तुम्ही पहिल्यांदाच आलाय की कसं काय?
मला तरी 10-12 वर्ष झाली आहे इकडे. म्हणजे माझी सासू बनवत होते.
अच्छा, मसाला कसा असतो?
एकदम छान असतो त्यांचा आणि रिजनेबल असतं सगळ्या गोष्टी.
अच्छा, म्हणजे तुम्ही प्रमाण वगैरे लिस्ट वगैरे घेऊन येता की दादाच काढ?
नाही नाही, दादाच करून देतात लिस्ट आणि दादांच्याच हिशोबाने आम्ही बनवतो.
अच्छा, म्हणजे 10-12 वर्षापासून म्हणजे दादा सांगतील तसा तुम्ही मसाला, आणि मसाला एकदम उत्तम होतो.
तसंच. उत्तम.
बघा, 10-12 वर्षापासून येत आहेत आणि मसाला खूप छान होतोय, त्यांनी पण सांगितलेलं आहे. आता मी इथे 2-3 जणांना भेटली आणि प्रत्येकाने मला सांगितलं की त्यांना कोणत्या प्रकारचा मसाला पाहिजे. काही जणांना आगरी मसाला पाहिजे, आगरी कोळी मसाला, घाटी मसाला, मालवणी मसाला. तर हे असे वेगवेगळे मसाले बनवायला इथे दादांकडे येतात. आणि एवढंच नाही तर विरार, वरळी, ग्रँट रोड इथून लोकं आहेत ना मसाला बनवण्यासाठी आलेले आहेत, ते पण पूर्ण फॅमिलीचे. मगाशी तर मी एकांना विचारलं तर ते तर 11 किलोचा मसाला बनवण्यासाठी इथे आलेले आहेत. एक तर ताई 10-12 वर्ष इथे येत आहेत, ते कोणतीही लिस्ट वगैरे घेऊन येत नाही, दादा त्यांना प्रमाण काढून देतात आणि त्याप्रमाणे ती लोकं मसाला बनवून इथून घेऊन जातात आणि रेट पण एकदम रिझनेबल आहे. तर बघा, म्हणजे फक्त मालवणीच मसाला नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे मसाले बनवण्यासाठी इथे दादांकडे येतात. नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार. माझं नाव वैष्णवी परब आहे.
वैष्णवी परब.
हां.
तुम्ही मसाला बनवण्यासाठी कुठून आलात?
मी कल्याणवरून आली आहे.
कल्याणवरून.
कल्याणवरून.
कोणता मसाला बनवणार आहे?
मी मालवणी मसाला बनवत आहे.
मालवणी मसाला बनवणार आहे. किती किलोचा?
3 किलोचा.
तर ते 3 किलोचा मसाला बनवणार आहेत आणि ते व्हिडिओ बघून इथे आलेला आहेत. अजून म्हणजे तुम्ही जे आहे, तुम्ही जे लिस्ट घेऊन आलात की दादांनी तुम्हाला लिस्ट काढून दिली?
नाही, सगळं दादानीच दिलं. A1 सगळा मसाला आहे. त्याचे मिरच्या बघितल्या, सगळ्या A1मध्ये सगळा. गरम मसाला पण A1मध्ये.
बघा, तर ताईने आपल्याला खूप छानपैकी फीडबॅक दिलेला आहे. Thank you. आता मी ज्या ताईंना विचारलं त्या कल्याणवरून मालवणी मसाला बनवण्यासाठी आलेल्या आहेत. पण तुम्हाला या उन्हामध्ये मसाला बनवायला यायचं नसेल आणि तुम्हाला घर बसल्या जर मसाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करा आणि तुम्हाला जसा मसाला पाहिजे तसा मसाला तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता.
ओके ताई, आपला मसाला तयार झाला आहे. थोडा वेळ लागला, मे महिना चालू आहे, गर्दी जास्त आहे. जर गर्दी कोणाला वाचवायची असेल, तुम्हाला गर्दीत तुमचा वेळ वाचवायचा असेल तर खाली दिलेल्या स्क्रीनवरती फोन करा, तुमची ऑर्डर बुक करा. ती ऑर्डर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी सहित तुमच्या घरपोच भेटेल.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लालबागमधील shindraj masale हे शॉप दाखवलेलं आहे आणि मी यांच्याकडे पुणेरी पद्धतीचा मसाला बनवून घेतलेला आहे आणि कसा बनवला आहे तो सुद्धा दाखवलेला आहे. जर तुम्हाला घर बसल्या मसाला मागवायचा असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करा आणि ऑनलाईन तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही मसाला मागवू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.